Hello everyone, welcome back to my channel. मी श्रुतिका आणि तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
मी आहे मध्ये स्वागत आहे.
आज आमच्याकडे आहे पार्टी. तर पार्टीच्या सगळ्या मेंबर्ससोबत मी तुम्हाला इंट्रोड्यूस करणार आहे.
आणि आम्ही पण मी पण हे बसते ही बघा, ही सगळी इथं बसले.
तर पार्टीच्या सगळ्या मेंबर्स म्हणजे पार्टी जे जे लोक आहेत त्या सगळ्या मेंबर्सजवळ मी इंट्रोडक्शन करून देणार आहे. तर बघा पुढे. आपली पहिली मेंबर आहे
हाय, मी आहे माही. मी हे आणलंय कुरकुरे आणि हे माहित नाही काय बोलतो, बोरकुट.
बोरकुट. तर आपली दुसरी मेंबर आहे
हाय, मी आहे बघ. हे बघा, मी कॅडबरी आणले आहेत.
आणि भक्तीने आजच हेअरकट केलेला आहे. तर कसा दिसतोय हेअरकट सगळ्यांनी सांगायचं आहे. आमच्या पार्टीमध्ये मध्येच व्यथा आलेली आहे. आमच्या एका मेंबरला जेवायला बोलवलेलं आहे, पण मेंबर बोलला आहे नाही, मी पहिला पार्टी करूनच जाणार.
माझं नाव आहे त्रिशा, मी आणले स्मूदी.
ओके. मी आहे श्रुतिका आणि मी आणलेलं आहे काय आहे चिप्स डायमंड.
वेफर.
तीच केलं असेल कदाचित. आमच्या दोन मुलींनी ट्विनिंग केलेली आहे. तर बघूया, चलो.
हाय, मी आहे, माझं नाव आहे भक्ती. आता बघा, माझी एक फ्रेंड येणार आहे, तिने पण माझ्यासारखी सेम टू सेम एकदम matching घातलाय.
pant to T shirt सगळं मॅच केलेलं आहे.
या मॅम बघा.
ओ
कारण की ॲक्च्युली पहिले ही पॅन्ट मी घेतलेली, त्यानंतर हिने पण घेतला दुकानातून.
थांबा. एक मिनिट, चिकन त्यानंतर
त्यानंतर ऐका, त्यानंतर टी शर्ट मी घेतलेला मला.
हां हां
त्यानंतर तिला बर्थडे तुम्ही बघितलं असेल, तिला गिफ्ट दिलेली. हे मी तिला टी शर्ट दिलेलं. मग आमचं असं- असं मॅचिंग मॅचिंग झालं सगळं. बघा, साखळ्या पण घातल्या आहेत, <laughs> म्हणजे साखळ्या सेम मॅचिंग नाहीत पण <laughs> सगळं मॅचिंग आहे.
पण घातली hairband पण.
Outfit is matching.
हा, हे बघ, हेअरबँड पण मॅचिंग आहे.
हेअरबँड मॅचिंग, फक्त
Oh my god.
तर इकडे ये, ये ना.
Colour change आहे.
हिने मॅचिंग नाही केलं म्हणून जरा रुसलाय.
काय नाही, आम्ही वेगळे ना.
तू तू- मी तुला बर्थडेला
आता
रिशा आणि माझं मॅचिंग नाही आहे, आम्ही वेगळे वेगळे आहोत. बट it's okay ना रिशा?
मी हिला बर्थडेला असं टी शर्ट देईन, मग आपल्या तिघांचं मॅचिंग होईल.
ओके.
आम्ही माझ्या जुडवा
फक्त पॅन्ट वेगवेगळी होईल.
रिशाचा बड्डे आहे फाय फिफ्थ ऑफ जानेवारीला,
बहीण आहे, आम्ही दोघी जणी.
ओके,
मग तिचा फर्स्ट नोव्हेंबरला.
ही पण माझी बहीण आहे.
आता तुम्ही बघितलं असेल, तिचा बर्थडे झाला
आणि माई तुझा कधी बड्डे आहे?
बघा माझे केस, केस
फेब्रुवारीच्या वन तारखेला.
फेब्रुवारीच्या वन. म्हणजे आमच्याकडे असे मॅ एकदम लाईनमध्ये आहेत.
बघा माझे, माझे केस बघा.
आणि
मग तिच्या पप्पांचा बड्डे थर्टी फर्स्ट जॅन, मग त
जानेवारी.
माझा फेब्रुवारीच्या वन तारखेला.
माईचा फर्स्ट ऑफ फेब्रुवारी आणि सेकंड ऑफ फेब्रुवारीला सिद्धांतचा बड्डे. तर आमच्या फ्लोअरवर असं तीन दिवस लागोपाठ बड्डे असतात.
ओ,
माझा फोन.
मी स्मूदी प्यायला पण लागली.
चला, आपण पहिले चिप्स खाऊया.
किती काय केलं तुम्ही माझ्यासाठी? दोन ह्याच्यात हे चिप्स माझे.
अरे यार, आके मला फुटले बघा कसं मी फोडू कशी.
गरम झाला मला.
जा फॅन लाव जा.
दोन मिनिटं थांबा. नाही फॅन लावून फॅन लावला. एवढ्या मारत आहे. हो, हे चिप्स वहिनीने दिल्यात.
हा हा काय गरम होत होतं.
तिखट आहे.
जरासं तिखट आहे.
मस्त, जरा पूर्ण तिखट आहे, मस्त आहे. जरा टॅमॅटोचा पण टेस्ट लागते, मिक्स आहे. हो, फक्त त्यात मसाल्याचं फक्त. हे बघ,
एवढ्या आयटम आहेत,
हे बघ, फक्त तो हवाला खातोस ना. हवाला मी त्यांना विचारत होते ना, तो ब्लॅक कलर तर भेटलाच नाही.
दोनच होते.
हा हे बघ, मी हवाला म्हणत होतो. हवाला नको, हा नाही, तिखटवाला पाहिजे होता.
नाही.
हा ब्लॅक चांगला नाही बोलली ना, ही तिखट आहे बोलते ना.
आणि ना ब्लॅकवाला होता ना, नाजूक होता, मिरचीचा होता, खूप तिखट लागतो. मी अजून खाल्ले नव्हतं, दाखवून गेला, खूपच तिखट होता. आपण खाल्लं असतं पण हे काय
कुठेच नाही भेटणार मग, शेवटीला दुसरंच भेटणार.
मग ते मम्मीच्या इकडे गेलं, खाल्लं होतं. नंतर पाऊस जोरात आला, मग मम्मीकडे गेलं कशी.
ही माझी स्मूदी आहे, तर कोणी घ्यायची नाही.
कोण घेणार तुम्ही सांगा मला.
नुसतं उचललेली आहे.
अरे पडलं.
जेव्हा मला जेव्हा मला तिखट लागेल ना, तेव्हा मी स्मूदी.
हे बघ, तुम्ही पहिल्यांदा बघत असाल. आम्ही नंतर खाऊ तेव्हा तुम्हाला दाखवू.
ह्याच्याने ना जीभ लाल लाल होते.
आमच्याकडे आम्ही होतो लहान तेव्हा पाकिट पाकिटात भेटत होतं.
आणि आता आमच्या इकडे ना, हा, आणि आमच्या इकडे ना दुकान आहे गेटच्या समोर, इकडे भेटतं, छान लागतं. जीप ना मस्त लाल लाल होते, काली माता तशी. आम्ही ह्या दिवशी खाल्लेलं, पूर्ण असं पूर्ण लाल लाल.
लाल लाल झालेली.
त्रिशा त्रिशाने माझी तर खूप भक्ती थोडी झाली, पण झालेली मस्त होती.
जराशी थांबा, संपलं तुझं माई.
तुम्ही पण असं काहीतरी करत असाल ना?
करत असाल तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि शेअर पण करा, लाईक करा, सबस्क्राईब करा,
सगळं करा, पण करा.
आणि बघा.
बघा.
<laughs> बघाल तेव्हाच तर कराल.
आणि हा कोणी जर पुढे ढकलून केलं ना आणि आम्हाला माहिती पडलं, मग आम्ही तुम्हाला ना ब्लॉक पाठवतो, आम्ही दुसऱ्यांना पाठवतो.
भक्ती, आपण ब्लॉग पडत सगळे जगायला जगायला जातो.
टाटू जपानमध्ये बनवतात. जपान पाकिस्तानचे व्हिडिओ इथं
बोलते जपानमध्ये जातो, चायनामध्ये जातो, सगळीकडे जातो,
जातात ते लाईक.
मग अमेरिकाला पण जातो.
हा, मग ते आपल्याला ते पण व्हिडिओ तर येतात. कमेंटमध्ये नक्की.
वहिनी फक्त शूट करते, एका हाताने खाते, एका हाताने शूट करते.
संपलं पण
असं आहे. वहिनीसोबत
त्या जेवल्या नाही आहेत ना?
आम्ही जेवलो नाही, मी उपाशी आहे.
आणि मी पण उपाशी आहे.
मी जेवले.
मी चिकन खाऊन आले.
मी पण जेवले.
आणि शूटिंग ही करते, मी माईकवर बोलते. ऐका, मी यात्री मी त्रिशापेक्षा आणि भक्तीपेक्षा मोठे आहे. हे दोघं दुसरीलाच, मी तिसरीला आहे, तरी पण मला उलट बोलतात.
नाही, मी सिनियर नाही.
वहिनीला विचारा, वहिनीला माहिती मी तिसरीला आहे.
दोघांचे आता भांडण चालू आहे.
आणि ऐका, मला एवढं दिसू शकतं, तिने असा डोला मारला, मला एवढं तरी दिसतं भक्ती.
ए तुमच्या भांडण चालू आहे.
मला आमचं असं सुचतं, दोन मिनिटं पण पटत नाही. तुम्ही तिच्या भावाला बघितलं, छोट्या भावाला?
तुम्ही मागं भाव बघू का? मागं बघू. माझा थोडा कबूल आहे, त्यामुळे आवाज नाही येणार आणि मला नाही गुन्हा.
मला खरं पाहिजे व्हिडिओ बघ बघणार ना त्याचा फोटो ही अशी बोलली तर. बोल परत बोल. हे बघा, हे बघा कशी लपत्या.
ये खायला.
हे
धर.
म्हणजे आमच्या घरी पण आज चिकन बनणार आहे.
आणि मी पण चिकन खाऊन आले आता. मी
जर आम्ही पावभाजी असं काहीतरी बनवलं, बिर्याणी वगैरे, तर
तिच्याकडे दे.
आम्ही काय बनवलं ना बिर्याणी पावभाजी, तर आम्ही फक्त मालावरतीच असं पार्टी करतो, अजून कोणाला बोलवत नाही असं. आणि नंतर पार्टी फक्त मालावरची ना आमच्या चौघांचीच चालल्या, नंतर सगळे असते.
हे काकू बनवतात.
वहिनी बनवते ना ते खूप छान असते. मी माईक खात होती.
अगं थांब थांब, हे काकी बनवतात पावभाजी, त्यांच्याकडून रेसिपी शिकून घ्या.
तुम्ही बघित तुम्ही बघितलं असाल ना खूप वेळा बनवताना, हो का ना? आणि ना ही व्हिडिओ शूटिंग करते मी बोलत होते आणि ना कुरकुरे खा खायला गेली, माईकच खाणार होती. बरे बघितलं असं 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 खाणार होती. कोणाला बोलायचे?
काली कु काली बिंदी काली कुर्ती घालून आली ती, बोलली हो भेट ना हो तिच्या काठीशी. मी हा गाणं बोलत आहे, मी हा गाणं बोलत आहे.
तू बोल
मी चिकमट नको.
बोल बोल.
चिक्कमोत्याची माल होती ग तीस तोल्याची ग, ती चिक्कमोत्याची माल होती ग तीस तोल्याची ग, जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावला ग, जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावला ग, तशी चिक्कमोत्याची माल होती ग तीस तोल्याची. कोणाला पाहिजे?
कोणाला पाहिजे? अरे मी मी काय बोलू? मी कुठला गाणं बोलू? हिला दे, हिला दे, हिला दे. अं, ओ, ए मला अर्धच येत होतं.
हा बोल.
आम्ही गावाला नाचून बोलायचं. चिव चिव करते चिमणी चिमणी उडत जाय, चिव चिव करते चिमणी चिमणी उडत जाय, पत पत पत्र्याचा वेग आहे भारी ग पत्र वेगाने जाय, पत्र्याचा वेग आहे भारी ग पत्र वेगाने जाय, चिव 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 करते चिमणी चिमणी उडत जाय, चिव चिव करते चिमणी चिमणी उडत जाय. मला एवढंच येतं अर्ध. आम्ही गावाला गणपतीत नाचायचो गौरी गणपतीला, म्हणून मला पाठ नाही एवढं, पण जेवढं येते तेव्हा बो जेवढं येते तेवढं मी बोललो.
मला
हॅलो,
काढू नका.
आता आम्ही अंताक्षरी खेळतो, मराठीत बोलतात नावांच्या भेंड्या. आता आम्ही स्टार्ट करते. बेटे बेटे क्या करे, करना है कुछ काम, सुरू करते अंताक्षरी लेके प्रभू जी का नाम. मग वर ना गाणं बोल, तर नाव बोल, नाव.
माही.
जे खेळतात त्यांचं नाव नाही घ्यायचं.
हम्म. मेघना.
मेघनाथ.
न न मेघना.
निलेश गुरव. निलेश श श स्मरणिका.
श.
सव्या. श लेश शव्या.
र आणि हा श.
श सानिका.
नाही, क आहे. शशिकांत.
शशिकांत. ती.
श क.
तन्वी सिरियल मधली.
वीरा.
राशी.
र श. शर्मिला.
समीरा. समी. शर्मिला. र.
ल.
ल लसूण नाही.
लसूण.
ला लावण्या.
नव्या.